दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा वंदे मातरम नवयुवक मंडळ गांधी चौक खामगाव या मंडळातर्फे गणपतीची स्थापना करण्यात आली होती. दरवर्षी मंडळातर्फे विविध देखावे, ज्यामध्ये सामाजिक, धार्मिक आणि लोकांना संदेश द्यावं असे देखावे सादर करण्यात येते. यावर्षी सुद्धा मागील दहा दिवसापासून लंका दहन हा देखावा पौराणिक कथेवर आहे आधारित हा देखावा सादर करण्यात आला आहे. खामगावकर तसेच परिसरातील जनतेचा, गणेश भक्तांचा या देखाव्याला खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आज या दहा दहा दिवसाच्या उत्सवानंतर गणपती बाप्पाचा विसर्जन मिरवणूक खामगाव शहरामध्ये सर्व मंडळांतर्फे अत्यंत जोशपूर्ण आणि धड धूमधडाक्यामध्ये विसर्जन मिरवणूक सुरू आहे. आज या विसर्जन मिरवणुकीमध्ये वंदे मातरम मंडळातर्फे पंजाब येथील विविध विविध कलावंतांना बोलून त्यांचे प्रात्यक्षिक मंडळातर्फे करण्यात आलेले आहे. सोबतच अकोला येथून शिवशाही हा सुद्धा देखावा या मिरवणुकीमध्ये सादर करण्यात आलेला आहे. सोबतच मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांमार्फत भव्य लेझिम असा सुद्धा इथं प्रयोग सादर करण्यात विविध चौकामध्ये करण्यात येत आहे. एकंदरीत यासोबतच या वर्षी संपूर्ण देशात जे सुरू आहे सिंदूर ऑपरेशन, याच्या याचा औचित्य साधून राफेल आणि मिसाईल हे सुद्धा देखावे या विसर्जन मिरवणुकीमध्ये वंदे मातरम मंडळातर्फे करण्यात येत आहे. एकंदरीत या विसर्जन मिरवणुकीमध्ये खामगाव शहर व परिसरातील गणेश भक्तांचा खूप मोठा प्रतिसाद मिळत आहे.